Majha Solapur news channel.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी येथे शेतीच्या वादातून 7 जणांनी मिळून केलेल्या मारहाणीत मैमुना बाबूलाल बाळभाई वयवर्ष 32 ही महिला गंभीर जखमी झाली. ही मारहाण शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास झाली. मैमुना बाळभाई या घरात असताना गावातील 7 जण आले. त्यांनी शेतीच्या वादातून त्यांना लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केली. मारहाणीत जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी मंद्रुप येथील सरकारी दवाखान्यात दाखल केले होते. तेथून रेफरने पुढील उपचारासाठी पती बाबूलाल यांनी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात रविवारी सकाळी दाखल केले आहे. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.